प्रभू श्रीराम यांची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी मंत्रांचा जप करणं हा देखील एक सोपा उपाय ठरू शकतो. प्रभू श्री रामचंद्र यांचे 10 प्रभावी मंत्र आणि या मंत्रांचा जप करण्याची पद्धत या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. प्रभू श्रीराम यांचा पहिला महामंत्र आहे त्यांचं स्वतःचं नाव ram. हे नाव स्वतःमध्येच पूर्ण मंत्र मानला जातो, जो केव्हाही करता येतो आणि याला तारक मंत्र असं म्हणतात. ram हा मुक्ती आणि मोक्षप्राप्तीचा मंत्र मानला जातो. ram ram नामाचा जप केल्यानं आरोग्याच्या समस्या नक्कीच दूर होऊ शकतात. सकाळी आणि संध्याकाळी 108 वेळा ram नामाचा जप केला जाऊ शकतो. हे फक्त 2 शब्दांचं नाव नाही, तर संपूर्ण विश्व या मंत्रामध्ये सामावलेलं आहे असं सांगितलं जातं. मात्र कोणत्याही मंत्राचा जप करायचा असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार हे लक्षात ठेवायला हवं की लाल रंगाच्या कपड्यावर प्रभू श्री रामचंद्र किंवा भगवान हनुमान यांचं चित्र समोर ठेवावं आणि पंचोपचार पूजा केल्यानंतरच त्यांच्या मंत्रांचा जप करावा. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ही सर्वात सोपी आणि प्रापंचिक पद्धत मानली जाते. त्यानंतर दुसरा मंत्र आहे ram रामाय नमः. हा मंत्र यशप्राप्तीसाठी जपला जातो. शिवराज्य, लक्ष्मी, पुत्र, आरोग्य आणि संकटांचा नाश करण्यासाठी सुद्धा हा मंत्र प्रसिद्ध मानला गेलाय. त्यानंतर तिसरा मंत्र ओम रामचंद्राय नमः. हा मंत्र आपल्या आयुष्यातील त्रास दूर करणारा प्रभावी मंत्र मानला जातो. त्यानंतरचा चौथा मंत्र कामातील अडथळे दूर करण्यासाठी ओम रामभद्राय नमः या मंत्राचा जप केल्यानं निश्चितच प्रभाव दिसू लागतो असं सांगितलं जातं. त्यानंतर ओम जानकी वल्लभाय स्वाहा हा मंत्र जप करणाऱ्यांना देवांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि इच्छा पूर्ण करण्यासही हा मंत्र सर्वात सोपा आणि प्रभावी मानला जातो. त्यानंतरचा मंत्र आहे संकट निवारणासाठी ओम नमो भगवते रामचंद्राय. या मंत्राचा जप केल्यानं आयुष्यातील संकट नाहीसे होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. त्यानंतरचा मंत्र आहे श्री ram jai ram जय जय ram. हा मंत्रसुद्धा आपण कधीही करू शकतो. यामुळे सुद्धा आपल्या कामात यश प्राप्ती होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. त्यानंतर श्रीराम गायत्री मंत्र ओम दशरथाय नमः विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो ram प्रचोदयात. हा मंत्र सर्व संकटांचा नाश करणारा आणि रिद्धी सिद्धी देणारा मानला गेलाय. त्यामुळे या मंत्राचा जप नक्कीच केला जाऊ शकतो. त्यानंतरचा मंत्र आहे ओम नमः शिवाय ओम हन हनुमंते श्रीरामचंद्राय नमः. हा मंत्र एकाच वेळी अनेक कार्य सिद्धीस नेऊ शकतो असं म्हणतात. महिला सुद्धा या मंत्राचा जप करू शकतात. सामान्यतः हनुमानजींचे मंत्र हे उग्र असतात, मात्र या मंत्रांमध्ये भगवान शिव आणि प्रभू श्री रामचंद्र यांच्या मंत्रांचा जप केल्यानं त्यांची आक्रमकता संपते आणि हा मंत्र प्रभावी ठरू शकतो असं सांगितलं जातं. त्यानंतरचा मंत्र ओम रामाय धनुष्पणीय स्वाहा. हा मंत्र शत्रूंचा पराभव करण्यासाठी, न्यायालयीन समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी, खटला चालविण्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरू शकतो. तर हे प्रभू श्री रामचंद्रांचे 10 प्रभावी मंत्र यंदाच्या रामनवमीपासून सुरू केले जाऊ शकतात. या मंत्रांचा जप करताना कधीही 108च्या संख्येनंच जप करावा असं सांगितलं जातं. याशिवाय रामरक्षा स्तोत्र, सुंदरकांड, हनुमान चालिसा, बजरंगबाण इत्यादींचा जप करून अनेक विधी स्वरूपात लाभ मिळवले जाऊ शकतात. मात्र या मंत्रांचा जप करण्याआधी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे. घरामध्ये स्वच्छ ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र यांची प्रतिमा स्थापित करावी. सर्वप्रथम विधीनुसार प्रभू श्रीराम यांची पूजा करावी. अबीर, गुलाल, फळं, फुलं इत्यादी गोष्टी अर्पण कराव्या आणि शुद्ध तुपाचा दिवा लावावा. आणि आधी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही मंत्राचा जप करण्यास सुरुवात करावी. मंत्राचा जप सुरू असताना दिवा मात्र तेवत राहणं गरजेचं आहे. मात्र या मंत्रांचा जप करण्यासाठी तुळशीच्या माळेचाच उपयोग करावा. मंत्रांचा जप करताना मनावर नियंत्रण ठेवावं. मंत्र जप करताना मन शांत ठेवून जपाच्या अक्षरावर लक्ष ठेवावं, म्हणजे आपोआपच प्राणायाम साधला जातो. कमीत कमी 5 वेळा माळेचा जप करणं आवश्यक आहे. अशा पद्धतीनं जप केल्यानं जीवनातील दुःख दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते. कारण अनेकांना असं वाटतं की आपल्या आयुष्यात राम उरलेला नाही, अर्थात आयुष्याला अर्थ उरलेला नाही, काही ध्येय राहिलं नाही, जगण्याची आशा राहिली नाही. अशा वेळेसच चैतन्यमूर्ती राम नामाचं ध्यान करावं आणि राममंत्राचं पठण नक्की करावं. कारण ज्या राम नामानं हलाहल प्राशन केलेल्या महादेवांच्या अंगाचा दाह शांत केला, ते राम नाम आपल्या मनालाही निश्चितच शांती देईल. म्हणूनच अत्यंत श्रद्धेनं मन लावून, ध्यान लावून राम नाम नक्की घ्यावं. रामरक्षा हा प्रभावी मंत्र पाठ असेल तर उत्तम आहे, परंतु रामरक्षा पाठ नसेल तर ते श्रवण करावं. त्याचबरोबरीने आधी सांगितल्याप्रमाणे 10 मंत्रांपैकी एका रामनामाचा जप नक्की करावा. आणि या सर्व मंत्रांचा जप तुम्हाला करायचा असेल तर रामनवमीचा दिवस अत्यंत उत्तम मानला जातो. रामनवमीच्या दिवसापासून प्रभू श्री रामचंद्र यांच्या नामाचा जप सुरू केल्यानं आपल्याला आयुष्यात निश्चितच अनेक चांगले अनुभव येऊ शकतात असं सांगितलं जातं. तर यंदा 17 एप्रिल रोजी रामनवमी आहे. त्या मुहूर्तावर रामनाम सुरू करायचं की आत्तापासून प्रत्येक क्षण रामनामात घालवायचा ते तुम्हीच ठरवा. बोला प्रभू श्री रामचंद्र की जय. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.